नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 23 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,011 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 12,011 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 649 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,595 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,395 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 2000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,275 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,062 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,850 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 21,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1950 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 14,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,500 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,010 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,521 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.